काल रात्रीपासून हे सगळं पाणी जे आहे ते पुण्यातील एकता नगर सोसायटीमध्ये आलेलं पाहायला मिळतंय. आपण आता एकता नगर सोसायटीतील अ, श्याम सुंदर या सोसायटीमध्ये आहोत आणि अगदी गुडघ्यापर्यंत पाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही सगळी सोसायटी जी आहे अ, ती नदीकाठी आहे आणि हे सगळ्या बेसमेंटपर्यंत हे पाणी आलेलं आहे. अनेक जणांना रेस्क्यू काल रात्रीतूनच केलेलं आहे, परंतु अजून पाण्याचा अ, साठा जो आहे तो खडकवासलातून जवळपास चाळीस हजार क्युसेकपर्यंत जाऊ शकतो. अ, पस्तीस हजार क्युसेकने जे आहे ते पाणी अ, सोडलं जातं. एकोणचाळीस हजार क्युसेकने आता दहा वाजता पाणी जे आहे अ, ते सोडलं जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी येऊन, या घरामध्ये येऊन आपलं जे काही राहिलेलं साहित्य आहे अ, ते घेऊन जाण्यासाठी नागरिक जे आहेत ते सध्या आलेले पाहायला मिळत आहेत. कारण का या सगळ्यांचं सामान अ, या ठिकाणी आहे, गरजेच्या वस्तू या ठिकाणी आहेत आणि हे सगळं घेऊन जाणं यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण का यांची अ, व्यवस्था जी आहे ती दुसरीकडे करण्यात आलेली आहे. अ, तात्पुरती व्यवस्था जी आहे ती महापालिका प्रशासनाच्या वतीने अ, करण्यात आलेली आहे. परंतु सध्याच्या घडीला अ, ही सगळी चित्र जी आहेत ते आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळत आहेत. कारण का अ, अनेकांचं अ, सगळं दैनंदिन गरजांसाठी लागणारं अ, वस्तू असतील, साहित्य असतील हे आपापल्या घरामध्येच अद्याप आहे. त्यामुळे अ, त्यांना अशा प्रकारे मार्ग काढून जे आहे अ, ते जावं लागतंय. आणि आपण जर पाहिलं तर प्रत्येकाचा अ, संसार जो आहे तो मोठ्या कष्टाने उभा केलेला असतो आणि अ, अशा रीतीने जर का पाणी घरामध्ये शिरलं तर अ, मोठ्या संकटांना जे आहे ते सामोरं जावं लागतं. आपण जर पाहिलं तर अगदी अ, बेसमेंटपर्यंत पाणी आहे. अ, लाईटीचे सगळे अ, बंद केलेले आहे. त्यामुळे आपण पाहतोय की हे प- लाईटचे मीटर्स आहेत. अ, लाईटीचा विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित करण्यात आलेला आहे, कारण का कुठलाही अ, गैरप्रकार होऊ नये. अ, परंतु सध्या या लोकांच्या घरामध्ये पाणी येईल अशी भीती या सगळ्यांना वाटते, त्यामुळे हे सगळेजण घरात आलेले आहेत. अ, काय सांगाल, तुमच्या घरापर्यंत आता पाणी येतंय, अ, महापालिकेने प्रशासनाने सोय केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे, अ, दुसरीकडे होऊन स्थलांतरित होणार आहे का तुम्ही?
अ, स्थलांतरित अजून झाले नाही आहेत. जे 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 खालचे ग्राउंड फ्लोअरला राहतात त्यांना आपण अ, स- काल संध्याकाळीच स्थलांतरित केलेलं आहे. आता राहिला विषय फक्त वरती जे दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर राहणार आहे त्यांना फक्त थोडंसं लाईट पण नाही, पाणी पण नाही आहे. आणि ॲक्च्युली एकता नगरीमधली ही सर्वात शेवटची आणि बे- अ, नदीच्या काठी असणारी बिल्डिंग आहे.
सोसायटी आहे. आपण जर पाहिलं तर आता हे सगळेजण आले आहेत.
हां, आणि.
अ, तुम्ही काय व्यवस्था केली आहे? कारण का जर का पाणी आलं घरामध्ये अ, तर नुकसान होईल अशा प्रकारचं काही चित्र आहे का, की तुम्ही आधी सगळं आवरून ठेवलेलं आहे?
खूप सगळं तसंच पडलेलं आहे, काहीच आवरलेलं नाही.
चल चल. अच्छा, आवरून ठेवलंय तुम्ही.
एवढंच आवरलंय, आतमध्ये सगळं कपडे.
आपण आता या घरामध्ये आलेलो आहे. अगदी एकोणचाळीस हजारने जर पाणी आलं अ, तर आपलं घर सुखरूप राहावे, त्यामुळे अ, काही साहित्य जे आहे अ, ते उचलून ठेवणं असेल किंवा अ, घराच्या खाली जे आहे ते कुठलंही साहित्य राहू नये याची तयारी जी आहे अ, ती केली जाते. कारण का कुठल्याही प्रकारचं जर का पाणी अ, घरामध्ये आलं तर जास्त फटका बसू नये, अ, त्यामुळे ह्या सगळ्या आता अ, गाद्या वगैरे ज्या आहेत त्या ह्या बेसमेंटच्या फ्लॅटवरती आता अ, कपाटावरती ज्या आहेत त्या ठेवलेल्या पाहायला मिळत आहेत. अ, तुमची व्यवस्था दुसरीकडे कुठे केली आहे प्रशासनाने?
ते हॉलमध्ये सांगितलं आम्हाला, सनसिटीच्या हॉलमध्ये.
अच्छा, तिथं मग तिथून तुम्ही आता इकडे कशासाठी आलात?
हो. कपडे घेण्यासाठी आले.
कपडे घेण्यासाठी आलात.
हो.
अच्छा, आता पाणी एकोणचाळीस हजारने सोडणार आहेत थोड्या वेळाने. अ, घरामध्ये पाणी येऊ शकतं?
येऊ शकतं ना. आता तर पंचवीस का तीस हजार आहे, अजून पंचेचाळीस सोडलं की पूर्ण पहिल्या मजल्यापर्यंत पाणी येऊ शकतं.
पहिल्या मजल्यापर्यंत, म्हणजे आपण जिथे उभं राहिले आहोत तिथपर्यंत पाणी येऊ शकतं.
हो.
मागच्या वर्षी पाणी कुठपर्यंत आलं?
नाही, मागच्या वेळेस आम्ही इथं नव्हतो.
इथे नव्हतं तुम्ही मागच्या वर्षी इथं नव्हता.
नव्हतं. त्यावेळेस मागच्या वर्षी पाणी शिलिंग लावलं होतं.
सिलिंग पर्यंत मागच्या वर्षी जे पाणी आहे ते होतं, पंख्यापर्यंत पाणी होतं. कारण का आपण देखील हे सगळं कव्हरेज केलेलं होतं. आपण देखील पाहिलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते या सोसायटीमध्ये शिरलेलं होतं. परंतु आता तशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून हे प्रयत्न केले जात आहेत. आपण जर पाहतोय हे दृश्य की अगदी दाराच्या पायरीपर्यंत पाणी जे आहे ते नदीचं लागलेलं आहे आणि अगदी काही तासांमध्ये जे आहे ते कदाचित पाणी इथपर्यंत येऊ शकतं अशा प्रकारची शक्यता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या दृष्टीने हे सगळे पावलं जी आहेत ती प्रशासनाच्या वतीने उचलली गेलेली आहेत. आणि सध्याच्या घडीला आपण जर पाहिलं तर ही सोसायटी जी आहे ती मोठी सोसायटी आहे. अनेक रहिवासी जे आहेत ते या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून व्यवस्था जी आहे ती केलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ही सोसायटी जी आहे ती साधारणतः सहा माळ्यांची आहे. त्यामुळे या सगळ्या सोसायटीच्या नागरिकांना व्यवस्थितपणे बाहेर काढणं किंवा या सगळ्यांना व्यवस्थितपणे ठिकाणी स्थलांतर करणं हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आणि यासाठी सध्या प्रशासन यंत्रणा जी आहे ती सर्वोत्परी प्रयत्न जी आहे ती करताना पाहायला मिळते. आणि साधारणतः पावसाचा जोर ओसरल्यानंतर काय परिस्थिती पाहायला मिळते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.